काल आमची मीटिंग होती, म्हणजे काल रात्री त्याने मेसेज टाकला होता ह्या सरांनी, तर आम्ही बघितलं नाही. मी सकाळी पाणी वगैरे भरलं आणि 9 वाजता शाळेत आमची मीटिंग होती, पालक सभा. म्हटलं शाळेत आज मीटिंग वगैरे म्हणजे शाळेतली मीटिंग ॲडजस्ट करते आणि मग उद्या थुंकी नमुने घेऊन जायचे ना, ते उद्या जाते. तर त्यांना ते पटलं नाही. ते म्हणाले काय तुम्ही थुंकी नमुने दिलेत का नाही, असं नाही तसं नाही. मी म्हटलं का आमची म्हटलं मीटिंग होती शाळेतली म्हणून म्हटलं गेली नाही. म्हटलं सर उद्या म्हटलं मी जाते. तर ते ऐकले नाही. आयुष्यमान किती काढले हे ते, म्हणजे असं ते विचार त्यांची मिटिंगची चौकशी करायला लागले. हा म्हटलं ह्या महिन्यात आम्ही आयुष्यमान कार्ड आमच्या मोबाईलवर, आम्ही आत्ता नवीन मोबाईल घेतला तरी पण काय ते ॲक्सेप्ट होत नाही, सगळं डिसमिसच येत आहे. तर मग ते असं मग माझी अक्कल वगैरे काढायला लागले, तुम्हाला अक्कल आहे काय, तुम्हाला मॅनर्स आहे काय, तुम्हाला नॉनसेन्स इडियट असे काही नाही काय मग मला बोलायला लागले. तो सर म्हटलं मला काही नाही काय बोलता कशाला. तर मग असं बोलायला लागले तर मग मी त्यांची व्हिडिओ केली. मग अगोदर माझी व्हिडिओ करायला लागले, मग मी त्यांची व्हिडिओ केली.
सर मी कुठलेच व्हिडिओ नाही काढले.
माझ्याकडे असं दाखवलं आणि मी तुमची व्हिडिओ करतो आता थांब असं मला दाखवलं, म्हणून मग मी त्यांची व्हिडिओ करायला लागलो.
तुमचा डेमो आता घेतला ना, सांगायची प्रूफ करायची गरजच नाहीये.
बाकी मग मी काय बोलले ना, आम्हाला तिथं
तुमच्याशी नाही बोलतोय
मी
बसून
सर सर
तुम्हाला एक
पण देत नाही.
तू हे आता सर कोणाची पण आहे नाही, तू आता स्वतः सरांबरोबर व्हिडिओ करत असला.
एक्सप्लेन करते की तुम्हाला मी जे सांगितलं होतं ना इथे बसा आणि
तुम्ही इथे येऊन अंगावर येत आहे.
तुमची बाजू ऐकायला मी तयार होती.
दादा सांग,
मी तुम्हाला शांतपणे सांगितलेलं
नाही, गावातला
सर पण आहे.
दादा.
एवढा परफॉर्मन्स चांगला आहे ना खेड्यातला.
हा दादा, ह्यांना एक बाजू बाजू मांडायला ह्यांना इथे बसवली, ते म्हणतात अजिबात नाही मी बसणार.
ते आशाची सांगतायत, केवढ्याच सांगतायत, आपण कुणाची बाजू नाही घेत, आम्ही कुणाचीच बाजू घेत नाही. आता एवढे एवढे असे आले,
मग बाजू जर आणि डायरेक्ट मोबाईल काढून म्हणतात तुम्ही बोला, तुम्हाला काय बोलायचं आहे ते
तो आता समोर समोर
मला सरांनी बोलवलं सर इथे.
बोला, व्हिडिओ करायचा आहे.
सर मला सांगा, हा माणूस स्वतः आता व्हिडिओ करत होता, हे आता
मला सरांनी बोलवलं.
हा
करत होता, तुमचं पण धाक नाही त्याला.
तुम्ही करू शकता, आम्ही नाही करू शकत, आम्ही काढू शकता.
एवढे तरी हे आहे परफॉर्मन्स आले, स्वतः करत होतो.
व्हिडिओ सर तुम्ही
मग तेव्हा नसेल करत ते ते होते, त्याला काय बोलायचं, आता करत होतो तो.
आणि मला तो इथे सरांनी बोलवलं, मला माहित होतं इथे गँगिंग अप होणार आहे. तुम्ही अंगावर येत आहे तिथे माझ्या येऊन, म्हणजे अंगावर आले ते माझ्या, हात पकडला त्यांनी माझ्या.
अंगावरती आलो? कोण आलं? कोण आलं?
ते त्यांनी तिथे हसताय, त्यांनी
मी
मी इथंच उभा होता.
अंगावर आले.
हे मी अंगावर आलो ना, मी अंगावर ऐकून घे, मी आलो ना तू
तुम्हाला काय सर म्हणाले?
तुम्ही तुम्ही आलेत ना,
सोडणार नाही तुला. मी ते ते म्हणत नाही,
तुम्ही
तुम्ही
मी तुला
अरे बोलताय,
एक तर ड्रिंक करू का इथे?
पहिल्यांदा आरे तुरे करायचं सोडा, एक
आहो जाऊ ऐकत
मग मी कुठं
अधिकाऱ्याशी आपण बोलतोय.
दादा
100% नाही.
त्यामुळं आपली भाषा चुकली.
मला सांगा, यांनी भाषा पहिली ताईंची मला सांगा, इथं भाषा त्यांनी पहिले हे आहे, त्याच्या आधी त्यांनी पलटीच केलेलं आहे.
काही असेल, काही असेल, जे काही आहे, जे काही आहे, रिस्पेक्टली एकमेकांशी बोललं पाहिजे.
तुमची तुमची सर
तुला
त्यांनी चूक केली आहे, त्यांना नक्की त्यांचं हे होणार.
तुमची तुमची ही
व्हायला
तुम्ही पण
पहिली तक्रार
पाहिजे.
बोलताना पण आपण पण हे लँग्वेज
आहे का?
मला
मला
नाही
ऐका,
एकच
वापरली
सर
म्हणायचं आहे,
पाहिजे.
आहेत, आम्ही बोलतोय, व्हिडिओ करतोय, मी रिस्पेक्ट त्याची काय कोणाची आहे मला सांगा, काय कसं वागायचं आम्ही?
मी तुमच्याजवळ बोलते, एक मिनिट. मला एकच म्हणायचं आहे, तुमची तक्रार आहे.
त्यांची त्यांना जर एकमेकी करायचं तर
सर मला
त्यांना धाकच नाही.
असेल लेखी लेखी उत्तर.
की सरनी बोलवलं की उपकेंद्राचे कर्मचारी आणि अधिकारी यायचं. आम्हाला माहित नव्हतं इथे की येऊन गँगिंग अप होणार आहे. म्हणजे ते ड्रिंक करून इथे येतात, माझ्या अंगावर येतात सरळ इथे येऊन. हे हरॅसमेंट याच्या आधी पण माझ्यासोबत झाली आणि नेक्स्ट टाइम हे एकदम अनटॉलरेबल आहे. म्हणजे इथे मी एकटा इथे एवढा लांबून येऊन काम करतोय आणि हे अंगावर येत आहे माझ्या इथे येऊन. आणि या याच्यामध्ये यांच्या आधी इथे योगेश यादव जे BCM इथले, त्यांनी इथे सरांसमोर मला बोलले की तुम्ही आहे ना ते दोन खानाखाली वाजवून दिलं असतं, त्याच्यावर काहीच ॲक्शन झालेली नाही, तर मला स्वतःला जिल्ह्याला जावं लागलं त्याच्यासाठी.
मग सर
नाही, नाही, काल हे आमच्या पण अंगावर धावून
नाही, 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 नाही. ऐका, सुरुवात ते त्यावेळेस सुरुवात यांनी केली होती.
एक मिनिट, तुम्ही काय बोलला? हा.
सुरुवात यांनी केली होती. हे त्यांच्या अंगावर गेले होते आणि मी त्यांना सांगितलं होतं की शांत राहा.
सर, आता इथे खोटं बोलू नका की मी
नाही
नाही नाही नाही,
त्यांच्या अंगावर गेलो होतो.
नाही, हे यांचा प्रॉब्लेम हे आहे.
तुम्ही तुमचं जे आता तुम्ही आता जे काय केलं
तुम्ही होतात प्रेझेंट? तुम्ही होतात प्रेझेंट?
काल हे आमच्या अंगावर धावून येत होते.
शब्दामध्ये गुंडाळू नका, कारण की का माहितीये तुम्हाला, जर मी मगाशी तुम्हाला वेळ दिली होती की नाही?
तुम्ही कोण वेळ देणार आहे?
तुम्ही वेळ देणार,
हा, नाही वेळ नाही,
तुम्ही वेळ देणारे कोण?
वेळ देण्याचा तुमचा अधिकार
वेळ नाही,
माझ्याकडे अधिकार
काय?
अधिकार काय?
नाही.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
आज त्यांनी तक्रार
नाही नाही
नाही नाही,
केली,
नाही, चुकीचं आहे,
असं कसं?
तक्रार
हे अधिकार
चुकीचं आहे,
केली
तुम्ही अधिकार आहे तिथं आणि एखाद्या माणसाला बोलायला येत नाही तेव्हा तुम्ही अधिकार तुम्ही
चुकीचं आहे. अधिकार काय तुम्हाला? हा, आणि एवढा मॉब येतोय तर तुम्ही त्यांना ऍटलीस्ट त्यांना इन्फॉर्मेशन दिली पाहिजे तुमच्यावरती अशी अशी कारवाई होणार.
मॉबचा विषय नाही, मॉबचा विषय नाही.
मग
त्यांना सर तुम्ही दिला होता की काय?
नाही नाही, प्रमिला ऐकून घे, प्रमिला ऐकून घे, ऐकून घे.
तुम्ही दिला होता की काय?
तू काय ते सर त्यांचे बॉस आहेत ना, त्यांनी बोललं
मग शेवटी
तुम्ही वेळ देणार
पाहिजे.
आम्ही जवळ
कोण?
तुम्ही वेळ देणार, तुम्ही वेळ दिला म्हणून त्यांनी यावं.
होतो. नाही नाही नाही, आम्ही वेळ दिलेलं नव्हतं.
हे चुकीचं बोलतेस तू
वेळ म्हणजे त्यांना त्यांची बाजू मांडायला. सर तुमची काय आहे, चुकीची बाजू आहे का?
100%. पण तुम्ही एवढा मॉब आणताय आणखीन एकदम त्यांना हे करताय
मी बघितलं त्या तुम्ही
मी
तर
माझी बाजू मांडायला सर मला देईल ना,
तुमच्या
स्वाभाविक आहे. जर नाही, एक
यांनी कोण आहे येऊन बाहेरून बोलायला?
तुम्ही मॉब आला, तुम्ही मॉब आला.
मिनिट, व्हिडिओचा विषय आहे तर ते का नाही करणार? तुम्ही जर त्यांची व्हिडिओ दाखवताय तर ते का तो माणूस समोरची व्यक्ती असे अनबॅलन्स का नाही?
आता तर तुम्हाला पण पाहिजे ना, तुम्ही येऊन इथं गँगिंग अप करताय.
सर सर तुम्ही सांगू शकता ना इथं काय व्हायचं नक्कीच ना?
पण तुम्ही
हे बघा, आता हे प्रकरण जेव्हा काल झालं,
आणि सर तुमच्या समोर एवढा जर बवाला होतोय तर तुम्ही त्यांचे सिनियर आहात, तुमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे इथे.
तुम्ही रिस्पॉन्सिबल नाही.
ऐका 2 मिनिट, मी चुकीचं काम करणाऱ्याच्या बाजूला उभं राहू शकत नाही मॅडम.
नाही नाही, 100%
100% बरोबर नाही ना?
सर, तुम्ही
आहे.
कोणी राहू शकणार
मागच्या वेळेस पण नाही राहिला
अगदी बरोबर आहे.
मग त्यांची लेखी
नाही, कोणी राहू शकणार,
लेकी,
तक्रार होती,
तुम्ही राहू शकणार.
हा, लेकी लेकीला करायचं उत्तर.
तुम्ही लेखी तक्रार विषय महत्वाचं.
तुम्ही एवढा सगळं पत्रकार, एवढे सगळा मॉब एवढा आणताय आणि एका माणसाला जर काही करत असाल तर
बरोबर.
आणि याच्या आधी
नाही
100% समोरची
पण असं झालेलं आहे.
ऐकून
आणि हे तुमच्या बाजूने
व्यक्ती हे करणार.
घ्या, ऐकून घ्या, माझं ऐकून घ्या.
नाही ना, आपण कुठं आहे?
2 मिनिटं मला बाजू मांडण्याचा अधिकार आहे.
नक्की नक्की बोला ना.
माझं 2 मिनिटं ऐका. आता प्रकरण चालू होतं, काल झालं प्रकरण. त्यानंतर आता आपल्याकडे 7 तारखेला ऑडिट आहे. आशा सेविका जे आहे हे आर्थिक बाबी काहीतरी हाताळतात, त्याची त्यांना अहवाल सादर करायचे होते, त्यासाठी ते आज सकाळी इथे आलेले होते, बरोबर. ते आल्यानंतर पत्रकार महोदयांना असं वाटलं की काहीतरी वेगळं प्रकरण आहे, त्यामुळे ते लोक इथे जमा झालेले आहेत. प्रकरण चौकशी करणारे
कसं काय असं अचानक कसं काय?
महिला नाही
असं कसं जमणार सर?
ते तुम्हाला, बरोबर.
फक्त कर्मचारी आणि अधिकारी सांगितलं, एवढं गँगअप होणार होतं मला नव्हतं माहिती.
नाही नाही नाही, ते तसं नाही, ते येऊ शकतात. त्यांच्या एखाद्या कर्मचाऱ्यावरती त्यांना येऊ देत ना.
पण यांनी सर कसे, यांना मी ओळखत
त्या
नाही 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 नाही,
नाही.
काय तुम्हाला काय हे करायला
इथे येऊन त्यांनी अंगावर येत आहे सर माझ्या.
सर भाषा बघा, भाषा बघा, बाकी काय नाही.
ऐका ऐका ऐका, ते गँगअप होण्यासाठी नाही आले होते, ते इथं ऑडिट आहे त्या अहवाल देण्यासाठी आले होते, बरोबर?
100% भाषा बघा.
आता
त्यांचं जे काय असेल त्यांना आणायचे, ते सगळे आले ना, समजा त्यांचं संघटन असेल त्यांनी येऊ नये असं नाही, त्यांची बाजू मांडायला त्यांना पूर्ण राईट्स आहे, ते लेखी देखील बाजू मांडतील लक्षात घ्या.
हा.
पण याचा हा पण एक अधिकारी सक्षम असताना आपण बाहेरच्या माणसाने डायरेक्ट येऊन कुणाला तुम्ही ज्या
बरोबर. त्यानंतर मग
नाही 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 दादा,
स्टाईल मी व्हिडिओ बघितले आहे की कसं म्हणजे तुम्हाला ह्या आणायचं
सर, आम्ही तुम्हाला विचारून आलो,
नाही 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 नाही, सांगू
नाही,
येऊ का म्हणून.
ही जी व्हिडिओ दादा अर्धी आधी अधुरी तुम्हाला टाकलेली त्यांनी, का माहितीये, ते उठून गेले.
ऐका ऐका
मी म्हटलं सर तुमचं काय म्हणणं आहे, कारण का मी सकाळी मी खाली आलेले, मला म्हणजे मी खाली आले, मी दादाला
कसं माहितीये त्या माणसावर किती अन्याय झाला ना पहिल्यापासून हे बारकाईने बघतोय. हे एक मीडिया आहे
सर, इथे येऊन जाऊन
विचारलं,
म्हणण्याला
प्रत्येक वेळेस सीएचओचा
म्हटलं दादा विषय काय आहे
दादा दादा ऐकून घ्या.
नाही
विषय येतो.
का नाही नाही
नाही, त्या माणसावर पहिल्यापासून किती अन्याय झालाय ना ते आम्ही बघतोय.
ना ना, ते अन्याय म्हणजे गावात झालाय का कुठं झालाय?
पण ज्यावेळेस उत्तर द्यायची वेळ ना गावात
गाववाले
गावात नाही, गावात नाही, गावातली लोक अतिशय पाठीशी
आले ना, गावातली लोक पूर्ण पाठीशी आहेत त्याच्या.
अहो मला सांगा,
आहेत. आणि हे आता आम्ही पण पुरावे, आम्ही
तिथली तुम्ही या गावामध्ये
आशा हे गाववाले आहेत त्यांना सांगा
प्रॉपर गावात गेलोय, आम्ही त्या गावात
तुम्ही या
तुमच्याशी
गेलोय.
त्यांचं काम किती आहे चांगलं ना ते पण
बोलणार नाही आहे ते.
ओके, बोलणार नाहीये.
आम्ही बघितलंय. अहो तुमच्या इथं शहराला यायला तुमचे कोण दुसरेच अधिकारी लिहितात तुमचं
ऐका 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 ऐका, 2 मिनिट.
खोलात जायचं कधीतरी काही गोष्टींच्या
कधी गेलं
हा, त्या गोष्टी बरोबरच आहे, म्हणूनच
विषयाच्या खोलात जायचं, हे कशामुळे आणि कुणामुळे का होत आहे
हा
किती वेळ एखाद्या एखाद्या
हे पण
वहिनी
कर्मचाऱ्याला
अभ्यास केला पाहिजे.
वहिनी
तरच बोलले जातात, त्याच बोलायला अधिकार असतो.
भेटतो किती महिने त्रास देणार आणि जर द्यायचं नसेल
ह्याच गोष्टीला
आपण आहोत महिला 100% आहे, महिलांच्याच पाठीशी, मी पण महिलांचंच काम करते.
ना तर त्यांच्या बरोबर त्या महिलांचं आशा सेविकांचं काय नाही, त्या त्या एवढ्या प्रकरणाशी संबंधित आहे.
आमचं म्हणणं
दादा.
आज
काय,
मी हो वहिनी वहिनी, त्या दोघं पण आहेत, त्या दोघे त्रास होते त्यांनी वही
7 वर्षभर जवळजवळ त्या माणसाला तुम्ही त्रास देत आहे.
आम्हाला
दिलेला आहे
नक्की
मला आहे ना,
आम्हाला.
बरोबर आहे ना, लेखी
मग ते दोघांना सांगायला की त्या
मी तुम्हाला
स्वरूपात सगळ्या गोष्टी झाल्या
आज जर आता
काय सांगते,
पाहिजे.
आणि लेखी दिलेले आहेत ते, असं नाही दादा.
ह्याच्या पुढे तुम्हाला जे उत्तर येईल ना
हे बघा, ऐका ऐका ऐका, हे आपण इथं वाद करून काही उपयोग होणार नाहीये.
काहीच नाही सर.
चौकशीचे आदेश माननीय जिल्हा आरोग्य साहेबांनी दिले आहे.
देऊ आणि तुमच्यावर देऊ वेळ पडल्यास, कारण का म्हणजे तुम्हाला पण राईट्स नाही.
सगळ्यांचे करा
शहरात तुम्ही कसे येतात हॉस्पिटलमध्ये जाऊन ते हे सगळे क्लिनिकमध्ये ते आम्ही पण बघू.
कुठले शहर
बघितलेच आम्ही काही गोष्टी,
बघितले.
मी काय बोलतोय साहेब, आम्ही आलोय आताचे जे विषय आहे ना.
तुम्ही कशा व्हिजिट असतील काय त्या.
यांनी आपल्याला या प्रकरणाची चौकशी करा असे आदेश मला दिलेले आहेत. त्या अनुषंगाने मी यांचा जे जबाब आहे ते लेखी घेतलेला आहे. यांना पण मी CHO जे आहेत आपले अनिकेत गजबे यांना पण सांगितलंय की तुमची जी काय बाजू मांडायची आहे ते तुम्ही लेखी द्या. तिथे उपस्थित असलेल्या मावशी ज्या आहेत त्यांना पण आपण त्यांची बाजू जी काय आहे, त्यांचं काय जे घटनाक्रम झालं त्याची पण त्यांनी लेखी मला द्या. हे सगळे प्रकरण इथे आल्यानंतर मी माझा अभिप्राय सोबत माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी यांना ते अहवाल देणार आहोत.
अरे
लोकशाही आहे, लोकशाहीच्या पद्धतीनेच आपण वागणार आहोत.
बरोबर.
कुणावरही अन्याय होणार नाही आणि चुकीचं जे कोणी असेल त्याच्यावर कारवाई होणार.
अहो साहेब लक्षात घ्या, माणुसकीत आम्ही तुम्हाला भेटायलो, आमच्याबद्दल काय प्रचार केला का आम्ही जातीय बाजू घेतोय म्हणून ते आमच्याबद्दल करायची तुम्ही केला
हो, आम्ही जातीयवादी केलो हा प्रचार तुम्ही केला तरी सुद्धा आम्ही तुमच्याकडे पुन्हा आलो नाही.
परत आलो ना आम्ही माणुसकीवर की हे बाबा लोखंडे जातीयवादी आहे म्हणून,
तुम्ही सगळ्या स्टाफ मध्ये असं पेरवलं की त्यांनी जातीयवादी. हा
मी असा काहीही केलेला नाही.
इथेच झालंय ते, जातीचा विषय झाला.
आणि ते कशाला अहो मी ह्या हिंदू समाजात राहतो, माझा जन्म सुद्धा इथं वाडीत झालाय आणि हे सुद्धा सांगतील बाबा लोखंडे कसा सगळ्यात
हो, ते पण मान्य साहेब.
मग दादा वातीवर ते नाही सांगत,
मिसळून जातो. पण नाही नाही या लोकांनी काय काय माझ्याबद्दल
काही नाही
फक्त आता सिच्युएशन पुरता
पसरवलं ना
आणि
बोलताय, पण
हा बघा
इथे आमच्याबद्दल
त्यांना झालेला त्रास तुम्ही
आणि त्यामुळे आमचा कोणताच
कोणतं
सोबत जाऊन पाहिलंच
नाही.
काय होत आहे.
नाहीये.
दादा, विषय काय माहितीये ना, नाही
हे गेले वर्षभर सुरू आहे.
मी आपलं
नाही
आशा सेविका निमित्त त्यांची
थांब, थांब, थांब.
हा,
मी म्हणतो तू
केसेस वेगळी आहे.
म्हणजे ते तो
बोलला ते
हे बघा, ऐका
विषय नाही.
मान्य आहे, पण काम काम त्यांनी चुकीचं केलं हा एवढं मान्यता
ऐका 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 ऐका, 2 मिनिटं ऐका,
जे एवढं
करतोस का नाही?
2 मिनिटं ऐका.
मला काय म्हणायचं आहे, त्यांना फक्त काय माहिती
सर, मला काय बोलायचं आहे, ते जाते विषय झालं, पण यांचा काल
माझी
विषय
वागणं हे चुकीचं एवढा.
सर्वांना नम्र विनंती आहे की या प्रकरणाला जातीय रंग देऊ नका.
देत नाही, तुम्ही देताय साहेब, तुम्ही द्या.
विनंती करतो, विनंती करतो, मी काहीही केलं
तुम्ही मागच्या वेळेला दिलाय, तुम्ही मागच्या वेळेला आमच्या बाबतीत दिलात.
ना का आम्ही काही केलं का?
नाही नाही, अहो तुमच्या आशांचा प्रश्न आहे, हा आशांचा प्रश्न आहे.
मग तुमच्या दोघांमध्येच वादविवाद चालले
सर, विषय
या सब सेंटर
नुसते, आमचा निर्णयच
त्यांचा नाही.
पेवेच्या नाही, यांनी पण सब सेंटर पेवेच्या नाहीच आहे.
नाही काय लागत आहे. आम्ही निर्णयासाठी आलो इथे.
फक्त यांनी सब सेंटर पेवेच्या नाही.
आशांचा विषय वेगळाच आहे.
आमचा सरांशी संबंध आहे,
आता ह्यांच्या अंगावरती कोण आले?
नाही नाही, तुम्ही तुमच्या लेखी तक्रारीतून सांगा विषय.
कोणतरी आले का सांगा बरं.
पण आम्ही तसलं काही केलेलं नाहीये
अंगात नाही नाही,
अहो, आता दोन वेळा
आणि तुम्ही असं कसं बोलताय
अंगा असं नाही, सोपं नाही, एवढं सोपं नाही, एवढं सोपं नाही,
तुम्ही एवढा सोपं नाही,
नाही? मग हे कसं बोलताय तुम्ही?
कोण अंगावर येऊ शकत नाही कुणाच्या.
मागापासून तेच चाललंय की अंगावर येतात, अंगावर येतात.
नाही नाही, अंगावर कोणी कोणाच्या येऊ शकत नाही.
एवढं सोपं नाही ताई, लक्षात घ्या.
अंगावर
तुम्ही चुकीचे वर्ड वापरताय. अंगावर
बरं
अंगावर
यायला
असं कसं बोलताय तुम्ही?
कुणावर नाही.
बरं, ह्यांना काय करायचं नाही
किती काय झालं, एखादा
नाही नाही, पण
सर, एवढं सांगतो.
जेंट्स असेल म्हणून महिला अंगावर येऊ शकत नाही.
आम्ही काय म्हणतो, अंगणवाडी सेविका
तुमच्या दोघांचाच हे वादविवाद चालणार आहेत का?
पण आम्ही
आमच्यासाठी जो आम्हाला जो निर्णय ऐकून घ्या जरा. आमचा आहे ना काल ऑडिओ जो तयार केलेला तो सरांपर्यंत आलेला आहे, त्यांनी तो ऐकलाय. त्याच्यामध्ये अपशब्द आशाताई सीएचओ सरांना बोलले की हे त्यांना बोलले, हेच फक्त ऐका आणि याच्यावर आम्हाला निर्णय द्या.
बरोबर आहे. नाही, मी म्हटलं त्याच्यावरून काय म्हटलं, त्यांची तक्रार रास्त आहे बोललो, त्यांची तक्रार बरोबर आहे, रास्त आहे.
त्यांची आहे की तक्रार, लेखी तक्रार आहे ना त्यांची.
मी काय पहिल्यांदाच म्हटलं काय आपले म्हटलंय, त्या
काय
हे काय म्हणतायत?
येणार, त्यांचं संघटन असणार, त्यांनी नाही
सगळे आशाने अँकरिंग केले, काय केलं म्हणजे आम्ही जमा आहो, आम्ही संघटन आहोत, आम्ही
आणि अंगावर काय आलेलं?
त्या आशा सेविकांचा प्रश्नच नाही.
एकमेकांना मदत करणार.
ते
आणि त्या मी सांगितले ती का आले ते पण कारण माहिती आहे,
नाही नाही,
हा,
बरोबर? ते ऑफिशियल काम होतं आपलं, मला पण माहिती आहे, ठीक आहे.
तो प्रश्न वेगळा आहे
तर त्या अनुषंगाने आपण इथं कुठंही दुसरा काही वाद न घालता प्रकरणाशी जे आहे त्याच्याशीच आपण संलग्नित राहू, कुठलाही आपण वाद न घालता, कारण प्रत्येकाला काम करा. आणि हे खातं हे आरोग्य खातं आहे, मी विनंती करून परत सांगतोय, आरोग्य खातं हे खूप संवेदनशील खातं आहे.
खाली नाही
डॉक्टर इथे जे आहे, इथे प्रत्येक गरोदर स्त्री, लसीकरणाची बाळं हे सगळे आशा वर्कर, CHO यांच्या याच्यावर चालू आहे.
हो, मग तुम्ही हात उचललात असं ते म्हणताय. तुम्ही हात उचललात डॉक्टरांवर तुम्ही.
मला सगळ्यांना विनंती आहे की इथला कुठेही राजकीय किंवा जातीय रंग देऊ नका.
हो,
साहेब.
माझी सगळ्यांना विनंती नाही.
हे तुम्ही बोलताय पण तुम्ही देताय, मागच्या वेळेला तुम्ही दिलात, तुम्ही दिलात म्हणून लक्षात ठेवा.
म्हणून म्हणते.
तुम्ही आमच्याबद्दल जे अपप्रचार केला विचारायला नाही आलो मी.
म्हणून आम्हाला बोलायला लागलं.
इथं येऊन अंगावर आले
मागे
तुम्ही
माझ्या,
अहो त्या
आमच्याबद्दल बोलला
खालच्या इथं
गोष्टीचा आत्ताशी काय
नाही नाही,
येऊन अंगावर येत आहे माझ्या.
संबंध आहे?
ऐका ऐका
आता ते बोलले ना,
अहो आम्ही
ऐका,
तुमचा विषय वेगळा आहे.
सकाळी आलोय, विषयाला
आता विषय जो
विषयाला विषय तो
विषय नाही, आम्हाला आमचा विषय महत्वाचा आहे.
तुमचा दिलात का तुम्ही लेखी?
दादा,
असं नाही, आम्ही निर्णयाला सकाळी 10 वाजल्यापासून थांबलो.
आमचा विषय
हा,
तुम्ही जुनं जाऊ दे, आपलं आपलं जुनं आहे ते आपण हे करतो.
पहिलं काय घडलं तेव्हा आम्ही होतो का इथे?
पण
तुम्ही त्या गोष्टीला जातीचाच रंग
अहो तसा प्रश्न नाही.
प्रकरण प्रकरण
देताय.
कोण जातीचा रंग देत नाही, देत नाही.
काय आहे?
दादा, जातीचं सोडून द्या.
तुम्ही साहेब कधी कधी करता असं.
अहो मग तो त्यावेळेस तुम्ही त्याचा निर्णय घ्यायला पाहिजे ना.
हे सब सेंटर पेवेचे नाही आहेत,
आम्हाला
आपण
सब सेंटर पेवेचे नाही आहेत.
आजचा निर्णय पाहिजे.
दादा, आपण जाती
यांना काहीही माहिती नाही,
नाही नाही, ते
मानणारे माणसं नाही आहोत.
यांना काहीही माहिती नाही.
बोलत आपण म्हणून तर मी बोललो ना, मी सगळ्या समाजात राहतो.
आम्हाला माहिती आहे, आम्ही ऐकूनच बोलतोय.
दादा, मी ऐकून घे, मी एक विषय आहे, तू पण माझा काही बोलली
तुम्ही सब सेंटर पेवेत काम करता का?
नाही नाही केलं
नाही,
काही नाही करता.
ह्याच्यामध्ये सगळ्या जातीची माणसं आहेत,
ते नाही, ते पण त्यांचे.
अरे पण बंडे नाही पण बोलतोय, मग
सगळ्या मुली असणार आहेत.
प्रमिला, हा विषय आताचा नाहीये.
तुझ्या तू उलटा बोलते. आम्ही काय म्हणतोय, नीट ऐकून घे.
हा,
मागच्या वेळेला ह्यांनी आमच्यावर आरोप असा केला, आम्ही आल्याबद्दल.
हे आम्ही सांगतोय.
अच्छा, हा.
आम्ही आलो का हे आरोप असा करतात
असा कुठलाही
नाही
केला.
आरोप मी केलेला नाहीये.
तुम्ही माझ्याकडे पुराव्याला माणसं आहेत.
नाही, पण
असा कुठलाही
हा,
दादा तो विषय
अपप्रचार,
आम्ही आलो ना, आम्ही आल्यावर असं तुम्ही करू नका प्लीज.
वेगळं जातोय.
म्हणजे तुम्ही असं करू नका.
असा अपप्रचार काही केला नाहीये.
आता आम्हाला आशांचा आमचा तुमचा जो वाद आहे तो तुम्ही मिटवून घ्या.
मी ऐका,
आपण काय बोलतो
नाही नाही,
नाही नाही दादा,
त्यांचं ते वाटतंय.
मी इथं इथले नागरिकांसाठी आणि जे आता जे माझे कर्मचारी
आपण वेगळ्या विषयाला हे देतो, जरा वळण वेगळं देतो.
वळण देतोय वेगळा.
आम्ही वळण देत नाही, अजिबात वळण नाही देत.
यांच्यासाठी इथं आहे.
अहो पण मग तुमचं जे घडलेली घटना, हो नसू द्या, हो जरा शांत बसा, जरा शांत बसा.
सर, या सबसेंटर पेवेच्या नाही आहे, या सबसेंटर पेवेच्या नाही आहे. तुम्ही शांत बसा. तुम्ही सबसेंटर पेवेच्या नाही आहे, तुम्हाला बोलवलेलं नव्हतं.
आता तुम्हाला सांगतो ते हे कसं बोलतो हे बघा, प्रत्येक वेळेला हे बघा, कुठलाही असू दे, पुरुषाला स्त्रीशी बोलण्याची एक मर्यादा असते.
तुम्ही अरे पहिले तुम्हाला सांगतो, त्यांना राईट्स आहे, त्यांचं संघटन असतात.
प्रत्येक वेळेला जर एखादी गोष्ट जर
प्रत्येक गोष्टी तुम्ही
अहो, तुम्ही तुमचं लेखी
मर्यादा सोडून बोललं तर
रेफरल कार्ड नका
द्यायला
कोणी बोलणार ना,
करू.
तुम्हाला अधिकार आहे.
तुम्ही प्रत्येक गोष्टी रेफरल कार्ड खेळवू नका तुम्ही.
बरोबर ना? आता मला सांगा, हे 3 वेळा जर घडलं, चौथ्या वेळेला जर घड्याजवळ आलं तर ती व्यक्ती त्याच्यावर काहीतरी हे करणारच ना. मग त्यासाठीच आम्ही ते केलेलं आहे, बरोबर आहे.
त्यांना मुळात बरोबर आहे ना. मग
आता तुम्ही जे काढताय जातीवादी, तर तुमचा जो पहिला काय
नाही नाही, आम्ही
तुम्ही
तो
काढत नाही.
चुकीचं करताय
इथं नका काढू.
आम्ही, अहो तुम्ही असं बोलू नका चुकीचं, तुम्ही समजून नाही घेत.
ताई. ताई, तुम्ही विषय समजून न घेता बोलताय.
आम्ही आल्यावर हे आम्हाला बोलतात,
विषय न समजून घेता बोलताय तुम्ही, एवढं
दादा
डॉक्टर आम्हाला बोलतात,
अहो पण तो आता
लक्षात घ्या.
दादा मी काय म्हणते
विषय आहे इथं गरजेचं,
म्हणून तुम्ही बोलू
तुम्हाला
असं कसं म्हणताय?
नका म्हणून सांगतोय.
प्रत्येक विषयाला संदर्भ असतो, प्रत्येक विषयाला संदर्भ असतो.
हे आम्हाला, आम्ही आल्यावरती ते असं बोलतात.
त्यावेळेसच ही घडून आलेल्या गोष्टी आहेत. ते जेव्हा पहिल्यांदा आले तिथूनपासून त्यांना त्रास होतो हे आम्ही सांगतोय.
काय
यांना त्रास होतोय
विषय
आणि ते माझे लोकल
आणि हे
हा
ब्रँचले नाही आहे.
स्थानिक आणि हे स्थानिक आहेत, त्यांना त्रास होत नाही,
माहिती आहे
स्थानिक आहे तर सरळ धमक्या देतात ना
हे त्यांना बोलतायत ते.
अहो स्थानिक असले
ते की आम्ही परमनंट आहे इथले, आशा सेविका परमनंट आहे इथे.
अहो, आम्ही पण इथले स्थानिक आहोत,
हा, म्हणजे हा यांना म्हणायचंय की हे परमनंट आहे, म्हणजे यांना अधिकार मोठा आहे.
यांनी सांगितलं की मला त्रास होतोय असा तुमचा रिपोर्ट याला.
नाही नाही,
सर सर
हे बघा ना, बोलतायत आता,
अधिकाराचा मोठाचा प्रश्न.
विचारणा करायचे अधिकार आहे
सर सर
ते बोलतायत की आम्ही परमनंट आहोत
आम्हाला.
अरे बाबा, तुम्हाला सांगतो, तुम्हाला आम्ही
आणि ह्या परमनंट नाही आहेत.
सर, यांनी कधी सांगितलं की अशा यांचा त्रास आहे, यांनी कधी रिपोर्ट
आशा सेविकांच्या बद्दल काय बोलत नाही. तुम्हाला तुमचा राईट्स आहे, तुम्ही तुम्हाला तुमचं.
अहो पण आम्ही गाव पातळीवर बसून कामं करत असतो. हे जेव्हा चेअरवर बसलेले असतात तेव्हा सगळ्यांना गोळा करून आम्ही काम करत होतो.
सर, तुम्ही काय बोललात त्या ऑडिओ मध्ये माहिती आहे?
हे असं नका बोलू यांनी की आम्ही हे
तुम्ही काय म्हणालात
अहो तसं कोण बोलत नाही.
आहोत परमनंट.
ऐका ऐका, 2 मिनिटं, 2 मिनिटं ऐका,
नाही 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 सर,
नाही नाही,
बरोबर.
2 मिनिटं ऐका ताई, ताई 2 मिनिटं ऐका.
त्यांना त्या बाजू नाही आहेत आपल्या की कसं आहे हा बघा.
प्रकरण जे कालचं झालं ते ऑडिओ क्लिप तुम्ही ऐकली आहे?
मीटिंग घेतली तेव्हा नाही ऐकलं का मला सांगा.
एक मिनिट ऐका मॅडम.
ती ऑडिओ क्लिप तुम्ही ऐकली आहे का?
हे बघा, त्यांनी ते क्लिअर कट बोलला की तो तुम्हाला अक्कल नाही असा शब्द त्याने वापरलेला.
तुम्ही पूर्ण क्लिप ऐकली आहे का?
नाही, टेप ऐकण्याचा प्रश्नच नाही, आम्ही ऐकलेली
नाही नाही,
नाही, असं कसं? मग तुम्ही पहिले ऐकून
नाही
मग जरा
घ्या.
नाही नाही दादा,
ऐकून घ्या, पहिले ऐकून घ्या.
एका महिलेसोबत ते
ऐका,
पहिली
तुम्ही माझं
त्या
गोष्ट
कसे बोलतील?
आशाने काय बोललं मी सरळ सांगतोय.
नाही नाही ऐक
नाही नाही
नाही नाही
नाही नाही,
नाही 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 नाही, इथं बसा
ऐक, 2 मिनिटं
याच्यापेक्षा घाण शब्द डीएचओ सर आम्हाला बोलतात सर.
सांगा
तुम्ही तिथं बस, 2 मिनिटं मी सांगतो बघा.
एक मिनिट.
त्यांनी काही जरी बोललं असेल.
कारण का समोरच्याची बाजू ऐकणं, दोघांची बाजू ऐकून आपण निर्णय देणारी माणसं आहोत. त्याच्यामुळे सरांना येऊन भेटलं, म्हटलं सर हे अशी अशी ह्यांची बाजू आहे, पण मी जेव्हा व्हिडिओ ऑडिओ ऐकलं तेव्हा मी सर तुम्हाला म्हणणं सांगितलं की कधीतरी ह्यांचे रोजच होत असतील म्हणून आशांचा पण आवाज वाढलेला दिसतोय त्याच्यामध्ये. मी असं म्हणत नाही की फक्त डॉक्टरचा, नंतर मग त्यांनी ते अपशब्द वापरले, हे त्यांच्या रोजच्या जीवनामध्ये चालू आहे. ते रोजचं म्हणजे असं चालू आहे की डॉक्टर त्यांना बोलतायत, म्हणजे आशांचं म्हणणं काय आहे की डॉक्टर पण आता तेच म्हणाले की तुमचं घरातलं काम आवरून तुम्ही ते व्हिजिट द्यायचं आहे. हे आशांना कंपल्सरी ड्युटी वगैरे असा काय प्रकार नाही आहे. तर हे त्यांनी त्यांनी
त्यांना मीटिंगला बोलवलं होतं सर, मी ड्युटीसाठी नाही बोललोय,
दादा,
मीटिंगचं
बोलतायत
मीटिंगसाठी
तुम्ही
ना तर
बोलवलं.
हो काय
त्यांचंच ऐका.
तुमच्याशी बोललोय का मी?
ते तुमचं तुम्ही राईट द्यायचा आता.
दादा 7 वाजता ते बोलताय, 7
तुम्ही सगळ्यांवरच काय एवढे तापता हो?
एक
तुमच्याशी बोलतोय का?
वाजता
नाही, जरा डोकं
एक्सप्लेन
तुमच्याशी
शांत ठेवा ना.
आणि दादा हवं का,
बोलत नाही आहे.
नाही बोलत ते समजतं.
हा ही एवढीच बाजू, फक्त एवढीच बाजू ऐकून घेतली.
7 वाजता तुम्ही बोलता, 7 वाजता आलं पाहिजे.
ऐकून घेतल्याच्या नंतर सरांनी आम्हाला बोलले की त्यांना मी 3:30चा टायमिंग दिलाय. मी 4:15ला आले. मी सरांना म्हटलं सर तुमचं बोलणं झालं असेल तर मला त्यांची बाजू ऐकून घ्यायची आहे, कारण का एकदम मी त्यांचीच बाजू ऐकून घेऊन काहीतरी त्यांना बडबडणं हे योग्य नाही. पण ते बसायलाच तयार नाही. ते म्हणाले की नाही.
मला सरांनी बोलावलं, त्यांनी त्याच्यात टाकलं की फक्त बेबी
म्हटलं सर फक्त मला बोलायचं आहे तुमच्याजवळ,
आता ऐक
उपकेंद्रावर.
मला फक्त बोलायचं आहे. म्हणजे हा तुम्हाला मी कुठेतरी बघितलंय, मी काही जास्त वावरत नाहीये, पण मी तुम्हाला बघितलंय, म्हणजे कुठेतरी कोणाशी तरी संबंध तुमचे आहेत चांगले म्हणून मी, पण ते अक्षरशः थांबलेच नाही. म्हणून मी पण उठले. सर म्हटलं तुम्ही परमिशन देत असाल तर बोलू आपण. तर ते म्हणाले नाही नाही म्हणतात.
ते अंगावर येईल मॅडम तर कसं थांबणार आहे?
सर काय म्हणाले की तुम्ही
ते अंगावर येईल तर कसं थांबणार आहे मला
बरं,
ऑफिस, म्हटलं बघा
सांगा.
सर सर तर खोटे बोलणार
सर
आम्हाला काम
नाही.
अधिकारी इथं आहेत,
नाही करता इथे.
मला आहे ना, मला म्हटलं
पहिले पहिले
मॅडम देणारच नाही.
असं ना, मग बाहेर गेल्याच्या नंतर ह्यांचा जो
विषय
हात पकडून अंगावर येत आहे, ड्रिंक करून येत आहे इथे आणि अंगावर येत आहे तर कसं ऐकणार आहे सांगा.
उद्रेक झालेला आहे, उद्रेक झालेला म्हणजे ह्या ज्या आता बसलेल्या आहेत ना महिला, खरं
कोण कोण?
हो, कोण
सांगतो
चेक करा तुम्ही सर, स्मेल चेक करा. अगर आताही अल्कोहोल टेस्ट करा तर त्यांची तुम्ही
मग
हो पण
आताही अल्कोहोल टेस्ट करा अगर ते ड्रिंक करून नसेल तर.
सर, मला नेहमी प्यायची सवय आहे, पण मी आता ड्रिंक केलं तर कालच्या असतं तर
हो का? हा ठीक आहे.
पिलेत ना आणि अंगावर आलेत ना, हात पकडलात ना तुम्ही,
मला मला मला
कोणी कोणाला मारले
कसं पकडू शकता तुम्ही
थांब थांब
नाही, असू द्या.
हात?
हे बघ,
कोणी अंगावर आलेलं नाही.
अंगावर वगैरे नाही,
त्याच्याबद्दल आपण खात्री
दादाला
काही आलेलं नाही, आम्ही इथेच आहोत.
तो जरी तुमचा झाला ना,
दादा अंगावर नाही, ते आम्ही
सर, परवा एवढा
हा, कोणी आलेलं नाही.
एवढंच. आणि तुम्ही दोघं पण आम्हाला दोघांना पण ओळखता की पर्सनली अंगावर तर जाणं नाही.
तो काय असा उर्मट पोरगा नाही हे आम्हाला माहिती आहे. हा, तर त्या
तुम्ही वुमन कार्ड नका करू इथे, त्यांना काही वेगळं बोललं नाही, त्यांना काही निश्चितच बोललं नाही.
ऐक, पण हे डायरेक्ट काय बोलतात, हे काय बोलतात? हो तुम्हाच्याशी मी बोलत नाही. ठीक आहे, त्यांची बोलण्याची पद्धत झाली का हो?
असं म्हणजे आज त्यांना एकमेकींना
स्त्रियांजवळ काहीतरी मर्यादित बोला ना जरा.
तुम्हाला पण पुरुषांशी बोलता येत नाही का कसं
पाठिंबा द्यायला आले
बघितलं
बोलायचं?
असा विषय आहे.
का? हे बघा,
आणि हे बघा,
प्रत्येक वेळेस
कसं बोलतायत
2
वुमन कार्ड तुम्ही
बघा ना
मिनिटात उलट
काढताय.
दादा, एक माणूस असतो ना की आता मला पण तेच म्हणताय
बोलतात. हो, काहीतरी मर्यादा ठेवून बोलण्याची
तुम्ही
की मला बोलायचंच
पद्धत.
वुमन कार्ड काढू नका इथे.
नाही. म्हटलं अहो नका बोलू, नाही बोलायचंय ना, पण तुमची बाजू मी नाही ऐकली तर मला कसं कळेल की तुम्ही चुकीचे आहात की
होय का? तुम्ही काय करणार? असंच बोलणार सगळ्या बायकांशी?
हे बघा, ऐका
बरोबर आहे?
हो, हे बिंदास आहेत, हे असंच बोलणार आहेत.
ऐका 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 ऐका, 2 मिनिटं मी सांगतो. मी तालुका आरोग्य कार्यालयामध्ये तिथे बसलेलो आहे आणि मला असं वाटतं की मी माझं बोलणं जे आहे ते स्पष्टपणे मांडलेलं आहे. चौकशीचा अहवाल आपल्याकडे पाठवलेला आहे, साहेबांकडे पाठवलेला, तर त्यांचा जे निर्णय येईल मी सगळ्यांसोबत शेअर करेन.
बरोबर आहे.
ओके, खलास.
ते देतील.
दादा, हे आता
तसं नाही, हे उत्तर निर्णय नाही होणार.
नाही
सांगायचं नाही.
ऐका ऐका, ते
यायला पाहिजे.
मला मला एकच म्हणायचं,
सर्व ऐका ऐका ऐका, 2 मिनिट, 2 मिनिटं ऐका.
अर्ध्या तासाचा त्यांनी वेळ घेतला.
त्यांना पण पत्र वाचा सर,
ते सर्व ऐका
त्यांना पण पत्र वाचायचं.
त्यांचं पण पत्र वाचा सर.
ऐका, 2 मिनिटं,
सर, तुम्हाला पत्र
ऐका.
2 मिनिटं, 2 मिनिटं मॅडम.
इथे लिहून दिलंय. हा.
ठीक आहे. इथे माझे कर्मचारी आहेत, इथे त्यांच्या एक जे दोन पक्ष आहेत त्यांच्यामध्ये वाद आहेत, एकाची बाजू घेतलेली आहे, दुसऱ्याला बाजू मांडण्याचा अधिकार आहे, त्यांनी बाजू मांडावी. मी ते पत्र वाचतो आणि काय असेल ते माझा अहवाल देतो.
बस बस, तुम्ही पण वाचा वाचा सर.
कृपया प्लीज इथलं वातावरण खराब करू नका, माझी नम्र विनंती आहे.
100%.
हा, त्याला मुदत असते,
बरोबर?
बरोबर आहे.
बरोबर, अगदी
ती प्रोसिजर आहे.
हा, ही प्रोसिजर आहे.
अगदी बरोबर, अगदी ठीक आहे. तसं एक पत्र काढा
असं नाही म्हटलं म्हणून इथे करा, हे करा, ही पद्धत.
तुम्ही महिला आयोगाजवळ तुम्ही जायचा, महिला आयोगासमोर
तुमच्या कायद्याची प्रोसिजर फॉलो
तुमचं हे करा.
तुम्ही जायचं आहे.